गुरुकृपा नगरात आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते सामाजिक सभागृह कामाचा शुभारंभ. याबाबत अधिकृत असे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रभाग क्रमांक सतरा येथील गुरुकृपा नगर चितोड रोड येथील सभागृह बांधणी या कामासाठी पंचवीस लक्ष रुपये खर्च कामाचा शुभारंभ आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. माधव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमात गणी डॉलर, डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर शराफत अली, निजाम सय्यद, सुरेश आहिरे, नगरसेवक शिरपूर, बिलाजी आहिरे, हमीद शहा, आसिफ शहा, शहजाद मंसुरी, कैसर अहमद, फातिमा अन्सारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर यावेळी गुरुकृपा नगर आणि परिसरातील मुख्य प्रश्न म्हणजे राहती घरे नियमाकुल करण्याचा या बाबतीत रहिवाशांची मागणी या ठिकाणी मांडण्यात आली. त्यानुसार आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी रहिवासी घरे नियमाकुल करण्याचे अभिवचन देखील या ठिकाणी दिले. तर यावेळी भिलाजी आहिरे, सुरेश आहिरे, सिद्धार्थ जगदेव लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी अनेक धुळे शहरातील सर्व घटकांसोबत विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला असून ज्यात प्रामुख्याने खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी, फुलेनगर, प्रबुद्ध कॉलनी, नकाने रोड, बुद्धविहार, देवपूर येथील संत रविदास अभ्यासिका, दीडशे वर्षे जुने असलेल्या कॅथोलिक चर्च, गुरुद्वारा यासाठी मोठ्या प्रमाणात निधी राज्य शासनाकडून खेचून आणला व सध्या कामं ही प्रगतीपथावर असल्याचे समजते. तर या प्रसंगी या ठिकाणी जितेंद्र पवार, पवन आहिरे, दत्तू शिंपी, कृष्णा आहिरे, राज आहिरे, सोमनाथ पवार, किशोर आहिरे, शंकर शिरसाट, दत्तू सूर्यवंशी, किशोर आहिरे, विनोद आहिरे, महेंद्र रखने, अनिल आहिरे, राजू पात्रे, संजय सूर्यवंशी, यशोदा आहिरे, छोटाबाई रकमे, सविता आहिरे, लक्ष्मी आहिरे, आशाबाई हिरे, कुसुम आहिरे, शांताबाई शिरसाट, कविता शिंपी, कल्पना शिरसाट आदी या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील लोंढे यांनी केले, तर आभार रवींद्र अहिरे यांनी मानले.
संत रविदास महाराज की. आज प्रभाग क्रमांक सतरा येथे संत रविदास महाराज यांच्या नावाने एक समाज भवनाचा उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र माधवराव ठाकरे, त्याचप्रमाणे आमचे शिरपूरचे नगरसेवक सुरेशभाऊ अहिरे, आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, फातिमा मॅडम, शाहिदा मॅडम, कैसरभाई पेंटर, त्याचप्रमाणे निजामदादा सय्यद, नगरसेवक गनी डालर, अहिरे दादा, आमचे मित्र लोंढे साहेब, उपस्थित सर्व माता आणि बंधू भगिनींनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की मी निवडून आल्यापासून माझा फक्त एवढाच निर्धार होता की धुळे शहरातील कुठलाही समाज, कुठलाही घटक विकासापासून वंचित राहता कामा नये आणि त्याच धर्तीवर मी प्रत्येक घटकाला, प्रत्येक समाजाला सोबत घेऊन आणि काम करतो आहे.
अर्धा गॅप मारून दिला असता.
आपण बघितलं असेल, मागचे जे लोकप्रतिनिधी होते, जे आमदार खासदार होते, त्यांनी फक्त आपला मतांचा वापर करून घेतला. त्यांनी आपल्या समाजावर कधी लक्ष दिलं नाही, आपल्या समाजाचे कुठलेही काम त्यांनी केलेलं नाही आणि मी प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे. आपण बघितलं असेल, आता शहरात अनेक ठिकाणी बुद्धविहार तसेच विपश्यना केंद्र, अभ्यासिका, मंदिरांचे काम, अनेक कामं माझ्या वतीने सुरू आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सांगू इच्छितो की आपला बस स्टँड जवळ जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या मागे एक दारू दुकान होता, विनोद वाईन शॉप म्हणून, आणि तो वाईन शॉप हटवण्यासाठी आमचे समाज बांधव, आमचे चळवळीचे जे नेते आहे त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांना कुठल्याही आमदारांनी, कुठल्याही पुढारीने त्यांना सहकार्य केलं नाही. परंतु मी निवडून आल्यानंतर मला जेव्हा आमचे लोक आले माझ्याकडे आणि त्यांनी मला विनंती केली की बाबासाहेबांच्या पुतळ्यामागे ही जे वाईन शॉप आहे त्या हटवायची आहे, आणि मी पूर्ण प्रयत्न करून आणि जे आमचे दारूबंदीचे मंत्री आहे शंभूराजे देसाई साहेब, त्यांना त्यांच्याशी मीटिंग घेऊन लवकरात लवकर तो वाईन शॉप तिथून हटवून दिला. कारण आमच्या मनावर प्रेम आहे आणि त्यांच्यावर आदर आहे आणि बाकी इतर जे लोक प्रतिनिधी होते ते फक्त आपल्या समाजाला वापरत होते आणि त्यांनी कधी आपल्यावर लक्ष केंद्रित केलेलं नाही. आता आपण बघतच असाल, मी आपल्या समोर माझा जन्म झाला, आपल्या हे सर्व माझे मित्र आहे आणि इथे जे संत रविदास महाराज चौक आहे आमचा, तिथे आम्ही सोबत राहायचो, सोबत खेळायचो. आमचे मित्र ते भूषण अहिरे, ते पण आमच्या सोबत आम्ही अनेक वर्ष कामं केलेली आहे आणि या सर्वांच्या मागणीवर मी आपल्यासाठी एक समाज भवन बांधण्यासाठी काही लोकांनी आता माझ्याकडे माधवराव ठाकरे, दत्तू शिंपी, रवींद्र अहिरे, कृष्णा अहिरे, जितेंद्र अहिरे, पवन अहिरे, राज अहिरे, शंकर सिरसाट आणि रवी पवार अशा अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विभागाकडून पंचवीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आता ही जी वस्ती आहे इथे जे आरक्षण आहे ते हटवून आणि आपल्याला सात बाराचा आणि हक्काचा उतारा मिळवून द्यावा, त्यासाठी मी आपल्याला शब्द देतो. आपण बघतच असाल, मी आतापर्यंत कधी खोटा बोललेलो नाही, कोणाला खोटा आश्वासन दिलेलं नाही. मी जे बोलतो ते करतो आणि जे मी बोलत नाही ते डेफिनेटली करतो. तर आपल्याला मी आज शब्द देतो की निवडून आल्यानंतर मी सर्वप्रथम आपल्या सर्व समाज बांधवांना बोलावून आणि ह्या जागेवरचं आरक्षण हटवून आपल्याला हक्क सात बाराचा हक्काचा उतारा मिळवून देईल अशी मी आपल्याला शब्द देतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.